विनंती आहे, मागच्या बाजूने जेवढे लोक येत आहेत व्यासपीठाच्या डाव्या हाताला ती ब्राऊन कलरची ट्रक उभारली आहे, तिथे खुर्च्याची व्यवस्था आहे. सगळ्यांनी या ठिकाणी येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. सगळीकडे स्क्रीनची व्यवस्था केलेली आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे. मी डॉक्टर गोपछडे साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला संबोधित करावं.
भारत माता की, भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा माननीय देवेंद्र फडणवीस साहेब तुम आगे बढ़ो. माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की मागे फिरून बघायची गरज नाही. आपले सर्व कार्यकर्ते रॅलीच्या माध्यमातून येत आहेत आणि आपण सर्व भारतीय जनता पार्टीचे शिस्तबद्ध कार्यकर्ते आहोत. त्यामुळे माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी शिस्तीचं पालन करावं. या माननीय खासदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्या निवडणुकीच्या निमित्ताने उपस्थित असलेले आमच्या सगळ्यांचे प्रमुख या भागाचे माजी मंत्री श्री भास्करराव पाटील खतगावकर साहेब, आदरणीय माजी मंत्री सूर्यकांताताई पाटील, माजी मंत्री माधवरावजी किन्हाळकर, आमदार राम पाटील रातोळीकर, आमदार राजेश पवार, आमदार भीमराव केरामजी, श्री हरिहररावजी भोसीकर साहेब, माननीय व्यंकटराव गोजेगावकरजी, आमच्या पूनमताई, आमच्या प्रणितीताई, दिलीपरावजी धर्माधिकारी, राजेशजी कुंटुरकर, किशोरजी देशमुख, ओमप्रकाशजी पोकर्णा, माननीय सुभाषरावजी साबणे, अविनाशजी घाटे, माधवरावजी उच्चेकर, आमचे सावळीकरजी उपस्थित, आमचे लक्ष्मणरावजी ठक्करवाड, केंद्रीय अर्थमंत्री माननीय भागवतरावजी कराड साहेब, लोकसभेचे समन्वयक माननीय देवीदासरावजी राठोड, आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय विभाग संघटन मंत्री माननीय संजय भाऊ कोडगे, माणिकरावजी लोहगावे, श्री प्रवीण पाटील चिखलीकरजी, माननीय आमचे शिवराज पाटील होटाळकरजी, या मंचावर उपस्थित असलेले आमचे सुगावेजी, या मंचावर उपस्थित असलेले आमचे सर्व कैलास पाटील गोरठेकर, माझे अतिशय आवडते अशोक पाटील मुगावकर, या ठिकाणी उपस्थित असलेले देगलूर तालुक्याचे अध्यक्ष अनिल पाटील खानापूरकर, आमच्या या सभेचे प्रमुख प्रवक्ते माननीय विश्वासरावजी पाठक, या संपूर्ण सभेमध्ये जमलेले आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून उपस्थित असलेल्या सर्व महिला बंधू भगिनी, या सभेचं सूत्रसंचालन करणारे श्री प्रवीणजी साले, माझी साले साहेबांना विनंती आहे की फार टेन्शन घेऊ नका, सगळे आपलेच कार्यकर्ते आहेत. आणि माझ्या सर्व अंतःकरणातल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की या maharashtra चा लोकनेता, या maharashtra तल्या वंचितांच्या, पीडितांचा, गोरगरिबांचा लोकनेता माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचं आगमन होणार आहे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं आगमन झाल्यानंतर मी आपल्या सगळ्याच्या समोर काही घोषणा देईल, त्या घोषणांच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद द्यावा. मी या ठिकाणी खासदार चिखलीकर साहेबांना पण विनंती करेन, चिखलीकर साहेब तुम्ही या सभेचं काही टेन्शन घेऊ नका. ही सभा तुमच्या जीवनातली नव्हे, या संपूर्ण हिंदुस्थानातल्या इतिहासातली एक ऐतिहासिक विजयी सभा होणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी खासदार चिखलीकर साहेबांचं टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करावं. ही सर्व देगलूर, बिलोली, मुखेड, नायगाव या भागातली जनता खासदार चिखलीकर साहेब तुमच्यावर भरभरून प्रेम करते. हा लोकांचा जनसमुदाय मिनिटा मिनिटाला वाढत जाणार आहे. हे मैदान अपुरं पडणार आहे खासदार साहेब, तुम्ही चिंता करू नका. कारण मागच्या निवडणुकीच्या कुस्तीमध्ये देगलूर, बिलोली, मुखेड, नायगाव या भागातल्या लोकांनी तुम्हाला भरभरून प्रेम दिलं, याच भागातल्या लोकांनी तुम्हाला लीड दिली, त्यामुळे तुम्ही मागच्या वेळेस खासदार झालात. यावेळेस याच भागातली जनता तुम्हाला प्रचंड मताधिक्यानं विजय मिळवून देईल असा मी या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. खासदार साहेब, तुम्ही या ठिकाणी आमच्या सगळ्यांचे लोकनेते आहात. आपल्या सगळ्यांमध्ये राज्यसभेचे खासदार आमचे सहकारी मार्गदर्शक अशोकरावजी चव्हाण साहेब आलेले आहेत, त्यांचं सगळ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करावं. मी खासदार अशोक चव्हाण साहेबांना सगळ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करावं. खासदार चिखलीकर साहेब आणि अशोक चव्हाण साहेब या दोघांची जी बिछडलेली जी यारी आहे, दो बिछड़े हुए यार अब एक जगह पर आए हैं.
दो बिछड़े हुए यार एक जगह पे आए हैं और सारी जनता उनको बोल रही है, दो दिल एक जान है हम, हम दोनों मिलके इस भारतीय जनता पार्टी का झंडा नांदेड़ के लोकसभा में फहराकर माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहब को प्रचंड बहुमत के साथ विजय करेंगे. इस प्रकार से मैं अशोकराव जी चौहान साहब का यहाँ पर बहुत बहुत आभारी हूँ कि उन्होंने इस मंच पर विराजमान हुए हैं. आपले सगळ्यांचे आवडते लोकनेते व तसेच या देशाचे गृहमंत्री, लोहपुरुष, कणखर गृहमंत्री माननीय अमितभाई शाह आता थोड्याच वेळात येणार आहेत. त्यापूर्वी maharashtra चे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब पण आपल्यामध्ये आता हजर होणार आहेत. चव्हाण साहेब, मी आज सकाळी मणिपूरहून आलो, तुमच्या हाकेला ओ देऊन आलो. माझी परिस्थिती जरा अडचणीची आहे, थोडी समजावून घ्या. पक्षानं दिलेला आदेश पाळणं मला गरजेचं आहे, पण मी तुम्हाला वचन देतो चव्हाण साहेब आणि प्रतापरावजी पाटील, जरी माझं मणिपूरमध्ये जरी मी काम करीत असलं तर घार उडे आकाशी चित्त तिचे पिल्ल्यापाशी, या मतदारसंघावरती माझा पूर्णपणे प्रेम आहे. या मतदारसंघातली जनता प्रतापरावजींना प्रचंड मतानं निवडून देईल आणि त्यासाठी आम्ही आमचे सर्व कार्यकर्ते टीम मिळून आम्ही काम करू आणि तुम्हाला विश्वास देतो की या भागामधली जनता ही भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारी जनता आहे. या भागातली जनता भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला सांभाळणारी अनेक वर्षापासून. या भागामधले मी राजेश पवार आणि पूनमताई पवार यांना देखील आठवण करून देतो. पवार साहेब, तुमचे वडील संभाजी पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केले या जिल्ह्यामध्ये. आम्ही DB पाटलांच्या नेतृत्वाखाली काम केलं, धनाजीरावांच्या नेतृत्वाखाली काम केलं, ठक्करवाडांच्या नेतृत्वाखाली काम केलं. आता खासदार चिखलीकर मागच्या वेळेस होते, त्यांच्या नेतृत्वाखाली काम केलं. पण राजेश पवार साहेब, तुम्ही भाग्यवान आहात की तुम्ही संभाजी पवार साहेबांचं स्वप्न तुम्ही दोघा पती पत्नींना पूर्ण केलं. याच्याबद्दल सर्व जनतेचा मी आभार मानतो की जे संभाजी पवार साहेबांचं जे स्वप्न होतं या नायगावच्या विधानसभा मतदारसंघामध्ये, ते या माझ्या मित्रांनी राजेश पवारांनी त्यांच्या सुनबाईंनी पूर्ण केलं. त्याबद्दल संभाजी पवार साहेबांच्या मनामध्ये आज इथे असले असते तर त्यांच्या मनामध्ये अतिशय आनंद अश्रू आले असते. आणि मला राजेश पवारांचं अजून कौतुक करावं वाटतं की तुम्ही जे विकासाची गंगा या भागामध्ये जी आणलेली आहे, पूनमताई तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करतात. प्रत्येक ठिकाणी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, प्रत्येक ठिकाणी तुम्ही दोघंही लक्ष्मीनारायणाचा जोडा असल्यासारखं जाऊन फिरता, काम करता आणि तुम्ही सगळ्यांना सोबत घेऊन काम करता. त्यासोबतच मला एक पण सांगायचं आहे की या भागामध्ये भारतीय जनता पार्टी हे कोरडं माळरान होतं. त्यावेळेस श्रावण पाटील भिलवंडे, बालाजी बच्चेवार, लक्ष्मणराव ठक्करवाड, शंकर काळे, संग्राम हायगले, उमाकांत गोपछडे, बालाजी ताटे, या भागातले अडकिने, शिवाजीराव मंगरुळे, सुरेशराव लंगडापुरे दादा, या सगळ्या लोकांचे नावं का घ्यायला लागलो? या सगळ्या जुन्या लोकांनी इथल्या मंदिराचा पाया भरला आणि त्या मंदिराचा कळस चिखलीकर साहेबांनी उभा केला. त्याबद्दल चिखलीकर साहेबांचं सगळ्यांनी टाळ्याच्या गजरातामध्ये स्वागत करावं. या भागामध्ये तुषार राठोडांनी एक किल्ला लढवला, तो जिंकला. या भागामध्ये संभाजी पवारांचे सुपुत्र राजेश पवार यांनी किल्ला लढवला आणि त्यांनी या भागामध्ये मंदिराचा कळस रचला. या भागामध्ये माझे मार्गदर्शक राम पाटील रातोळीकर आहेत, त्यांनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये या भागामध्ये नेतृत्व केलं. जे आम्ही त्या काळामध्ये जे काही करू शकलो नाही ते प्रताप पाटील चिखलीकरांच्या नेतृत्वामध्ये मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही करून दाखवलं. आणि खतगावकर साहेब, बिलोलीच्या सभेमध्ये तुम्ही मला आशीर्वाद दिला होता. ज्यावेळेस तुम्ही माझ्या सोबत होतात त्यावेळेस तुम्ही म्हणाला, डॉक्टर तू काय काळजी करू नको, जरी तुझं MLCचं तिकीट कटलेलं असलं तरी भविष्यामध्ये भारतीय जनता पार्टी तुला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या सभेमध्ये तुम्ही बोलताना म्हणाला होतात की या सभेमध्ये बसलेल्याच्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये, ते स्वतःहून भास्करराव पाटील म्हणाले, माझ्या हृदयामध्ये शंकरराव चव्हाण आहेत, माझ्या हृदयामध्ये अशोकराव चव्हाण आहेत. परंतु तुम्ही बोलताना म्हणालात, हा डॉक्टर गोपछडे बिलोली देगलूर तालुक्यामध्ये एकटाच झेंडा घेऊन फिरतो, कोणी ऐको का ना ऐको, पण भारतीय जनता पार्टीला मतदान करा, भारतीय जनता पार्टीला मतदान करा करीत फिरतो. याची जर छाती फाडली तर याच्या छाती फाडल्यानंतर याच्या छातीमध्ये नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीसच दिसतील, असं त्या ठिकाणी तुम्ही केलेलं जे वक्तव्य आहे त्या वक्तव्याच्या आधारावर माननीय भास्करराव पाटील खतगावकर साहेब तुमचा आशीर्वाद मला लाभला. आणि मला काही लोक म्हणाले जॅकपॉट लागला, काही लोक म्हणाले लॉटरी लागली, काही लोक म्हणाले नशिबाला खेळ होता. पण खतगावकर साहेब, अशोकरावजी मुगावकर साहेब, आपण मित्र, आपण सगळे, खरं तर हे जॅकपॉट लागला नाही. 6 डिसेंबरच्या 1992च्या कारसेवेमध्ये विवादित ढाच्यावर जाणारा 300 जणाला घेऊन विवादित ढाच्यावर कारसेवा करून, राम मंदिराची कारसेवा करून राम मंदिराचा झेंडा फडकविणारा हा डॉक्टर अजित गोपछडे, ज्याला भारतीय जनता पार्टीनं राज्यसभेची खासदारकी दिलेली आहे. त्यामुळे माझी या सर्व जनतेला विनंती आहे, कोरोनाच्या काळामध्ये 10,000 लोकांचं रुग्णांचं जीव वाचवण्याचं काम देवेंद्रजींच्या माध्यमातून आम्ही केलं. या maharashtra मध्ये वैद्यकीय क्षेत्रातल्या अनेक लोकांचं संघटन उभं करण्याचं आम्ही काम केलं.
विधान परिषद कटल्यानंतर देखील नाराज होऊन घरी बसलो नाही दादा. विधान परिषद कटल्यानंतर देखील देवेंद्रजींना आदेश दिला आणि दुसऱ्या दिवशी जाऊन धारावीमध्ये रुग्णसेवेला स्वतःला समर्पित करून टाकलं. भारतीय जनता पार्टीचं संघटन वाढावं म्हणून सगळ्या नेत्यांच्या सोबत प्रचार प्रमुख म्हणून काम केलं. स्वतःचा हॉस्पिटल बाजूला ठेवून, स्वतःची डिग्री बाजूला ठेवून. मला आता वाटते चिखलीकर साहेब, मी MBBS MDची डिग्रीच विसरून गेलो. मला आता इलेक्शनमधली MD द्या असं तुमची मला विनंती आहे, कारण प्रत्येकाच्या इलेक्शनचा इन्चार्ज म्हणून काम करत आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की साहेब, या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून तुमचा विजय हा नजीकच्या काळामध्ये सुकर होण्याचा मार्ग ठरलेला आहे. आणि या काळात माझी सर्व बिलोली, देगलूर, मुखेड भागातून आलेल्या या सर्व कार्यकर्त्यांना मला विनंती करायची आहे की आपल्याला बूथवरचं काम मजबूत करायचं आहे, शक्ती केंद्रावरचं काम मजबूत करायचं आहे आणि भारतीय जनता पार्टीचा हा बालेकिल्ला अभेद्य ठेवून पूर्णपणे प्रताप पाटील चिखलीकर यांच्या पाठीशी उभे राहून कमळाच्या निशाणीवर बटन दाबून आपण प्रतापराव पाटील चिखलीकर यांना भरघोस मतानं निवडून द्यावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय.
यानंतर मुखेड विधानसभेचे लोकप्रिय आमदार जे रॅली.